काय डोक्या बिक्या पडलास का काय?
उठ, उठून बस. हे तो बार रातसारी जागतय आणि तू झोपलायस वय.
मग जा की तिकडं, जेवण गरम केलंय, गिळ जा जा.
चुलीत घाल तुझं जेवण. जेवण करून आलोय मी पार्टीत.
आज अक्का बाईले बोलायला लागली तुझी.
ए लई ताटू नकस, मला बोलायचंय तुझ्या संग. नीट बस जरा, तू नीट बस.
आईला तू नीट बसायला सांगायला लागलायस होय मला. अरे नाका शेंड्या पुढे चालून दाखव की चार पावलं, दहा रुपयाची पैसे धारीन मी इथंच.
खोळे बोड्या संत्या मर्दा, माझ्या आयुष्यात काय बेनवाड घडायला लागले काय ठाव आहे तुला.
चल बोल पड्डीशी, चल मड उठीव तुझं एकदाच.
ए माझं मड उठणार नाही इतक्या लवकर. संत्या आज कामावर केलत
हनुमाच्या गुत्त्याव. ए हाण नको, हाण नको, हाण नको, हाण नको.
तुझ्या निडायक टोस्क फोडीन. कामावर केलतो आज. साहेबाला तसा त्याला सलाम ठोकला, तो गेला तसा अर्धी बाटली पोटात ठकली.
तेव्हा कुठं बरं वाटलं. रात्री अचानक कंपनीत लई मोठा आवाज झाला. मी पळत पळत कंपनीत गेलो तो बाहेर नुसता फटाक्याचा धुराळा. धूर बाजूला झालं दिसलं का जो येतोय तो साहेबाला मिठीत घेतोया, टाळ्या देतोया, हात मिळवतोया. साहेबाच्या घरच्यांनी तर त्याला पर उचलून घेतला होता.
अरे पण झालं काय? काय निवडणुकीला उभारलेला का काय साहेब तुझा?
नाही रे, हॅपी बर्थडे होता माझ्या साहेबाचा. हे भला मोठा केक आणला होता, टोप्या घालून लोक नाचत होती, पिपाण्या वाजवत होती. मला बी कोणीतरी टोपी घातली गर्दीत. माझ्या वयाचा साहेब माझा पार कावरा बावरा झालता. आया बाया येऊन त्याला ववाळत होत्या. काय बाय कापड आणली होती. कोणी त्याला घड्याळ दिलं, कोणी बुट दिली, गोड धोड निसत. डोळं दिपलं मर्दा बघून पार पारनं फिटलं. मनामध्ये वाटलं माझा बी हॅपी बर्थडे करावा असा कुणी. समध्या गावानं मला उचलून घ्यावं. सगळ्या लोकांकडे बघत नेत्या परमानं हात करून. <laughs>
अय दत्ताबा, अय अरे बघ जरा माझ्याकडं मर्दा. अरे इथं एक उशी, एक पांघरून, एक धडूत, हे घराला बी भागदाड पाडलेलं. लगा माझ्या लग्ना बिग्नाचा काय विचार करशील का? स्वतःचीच लाल करायला लागलायस. अरे काय माणूस आहेस का काय आहेस?
टोस्क फिरू नकस. करणारच का नाही हॅपी बर्थडे तेवढं सांग.
गप झोप इकडे.
हे संत्या, हे बघ दारू आहे समोर. शपथ आहे तुला माझी. हॅपी बर्थडे केल्या बगर मला मरू दिलस आयुष्यभर पाठ सोडणार नाही तुझी.
ए बाबा झोप रे तिकडे.
हॅपी बर्थडे करतो का नाही सांग.
चल तू ये धर.
हॅपी बर्थडे करतो का नाही माझा?
तू उठ पाहिला, उठ पाहिला, उठ पाहिला.
अरे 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 हॅपी बर्थडे बापाचा हॅपी बर्थडे करायचा नाही का?
उगा रात्री यायचं. होय होय, बर्थडे करू तुझा, हॅपी बर्थडे करू.
ए हॅपी बर्थडे
झोप झोप इथं पहिला झोप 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 झोप. तुला तर ना चनाट चनाट द्यायला पाहिजे तुला.
Happy birthday.
होय होय होय, Birthday करायचा आहे आता. गप झोप काय दत्ताबा, सकाळी कामाला जायचंय मला.
वाढदिवसाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा.
झोपतो का काठी माझ्या हातात आहे.
ए बस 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 बस.
गप झोपायचं आहे.
हा, केक आणायचा,
होय, केक आणायचा, शान आहेस, कपडे आणायचे.
कापड आणायची, बँड वाजवायचं.
गप बसतो का? सकाळी कामाला जायचंय सांगितलं नाही?
ಆಕಾಶವೇ ಬಿರಲಿ ಮೇಲೆ ನಾನೆಂದು ನಿನ್ನುವನು ಭೂಮಿಯ ಬಾಯಿ ಬಿಡಲಿಲ್ಲ.
गप बसतो का आता?
काय?
हे आसप्या उठ,
ए लगा झोपू दे रे, गप जरा.
अरे आसप्या उठ,
अरे काय लगा,
अरे बालता,
मग येऊ दे की.
अरे येऊ दे काय येऊ दे, असं कसं येऊ दे, बालता इथं.
काय पडला, उठायला लागला बघ मला.
आसप्या,
यार
आसप्याला का बाल तर आत्ता शपथ खोटं नाही सांगत.
सपान पडला असेल तुला.
अरे नाही आसप्या, अरे तुला कळानं झालंय. अरे त्याने येऊन त्याची राहिलेली इच्छा सांगितली मला. असंच एकदा पिऊन तराटून घरी आलत, त्याच्या साहेबाचा हॅपी बर्थडे बघून पार हरकून गेलत म्हातारं.
ए लांब जाऊ नका, इकडे जवळ थांब माझ्या. हा
माझा बी हॅपी बर्थडे कर म्हणून मागे लागलेलं माया.
उतरले का माझे संत्या, लय झालेला का तुला गार्टन परिणाम डोकर. चल झोप, चल चल.
अरे नाही आसप्या, तुला कळान झालंय ना का, माझी पाठ सोडणार नाही म्हणलं ती.